राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
लोअर परळ वरळी सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून गाडगेबाबा आश्रमशाळेत शालेय साहित्य वाटप. वज्रेश्वरी भिवाळी येथील संत गाडगेबाबा आश्रमशाळेत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कैलासवासी वसंतदेव पाटकर यांच्या स्मरणार्थ लोअर परळ वरळी सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान व शालेय साहित्य वाटप रविवार दिनांक 14 जुलै 2024 रोजी संस्थेच्या सहयोगातून व समाजसेवक प्रकाश पाटकर यांच्या आयोजनातून सरकारी वकील दीनानाथ वालावलकर यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मान सोहळा व 600 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. लोअर परेल व वरळी सामाजिक विकास संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पाटकर व त्यांच्यासोबतचे अनेक सहकारी हा त्यांच्या सहयोगाने दरवर्षी गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान केला जात असतो. याही वर्षी सदर सन्मान सोहळा शालेय साहित्य वाटप केले. मोठ्या प्रमाणात पाऊस असताना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गाडगेबाबा आश्रमशाळेत गुणवंत विद्यार्थ्यांच्या सन्मान सोहळ्याला उपस्थिती दर्शवली. शाळेचे संचालक माननीय अनिल आवटी यांनी शाळेची माहिती सांगत अनेक विद्यार्थी या शाळेत घडले, विविध पदावर सध्या ते कार्यरत आहेत. यावर्षी दहावीचा निकाल 100% लागलेला आहे असे सांगितले. तसेच मोठ्या प्रमाणात पाऊस असूनही हा कार्यक्रम होईल की नाही ही शंका होती, परंतु एक वेळ पाऊस येणार नाही पण प्रकाश पाटकर साहेब येतील हा विश्वास मला होता. शालेय साहित्य वाटप व सन्मान सोहळा दरवर्षीप्रमाणे संपन्न झाला, त्याचा आनंद त्यांनी व्यक्त केला. आदिवासी पाड्यांमध्ये 34 वर्षापासून मदत करण्याचं काम प्रकाश पाटकर करत असून पुढे हे कार्य असेच चालू राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सद्गुरू वामनराव पै प्रणीत जीवनविद्याचे प्रसारक सौ भक्ती भडगावकर मॅडम यांनी विद्यार्थ्यांकडून सद्गुरू वामनराव पै यांची विश्व प्रार्थना बोलून घेतली. राष्ट्रासाठी आपले जीवन मोलाचं आहे व विश्वशांती राहील असं विद्यार्थ्यांनी वागावं असे महत्त्व विद्यार्थ्यांना त्यांनी पटवून दिले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थिनींनी आदिवासी गीत गायन व नृत्यकलेतून सर्वांना आनंदित केले. सरकारी वकील दीनानाथ वालावलकर यांनी शिस्त, स्वच्छता व सातत्य जीवनात महत्त्वाचे आहे असे सांगत जीवनात शिक्षण घेऊन यशस्वी व्हाल अशी अपेक्षा त्यांनी मुलांकडे व्यक्त केली. उपस्थित पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच साहित्य वाटप करण्यात मोलाचे योगदान देणाऱ्या NSS Dahanukar कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे आभार मानून सत्कार करण्यात आला. शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहयोगातून सोहळा सुंदर आयोजनात संपन्न झाला. कवी साहित्यिक विलास देवळेकर यांनी रचलेल्या राष्ट्रभक्ती गीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
नाही, उदार देणगी द्या तर ती शाळेला द्या. आणि खरंच त्यांच्याच विचारांवर चालणारे हे आपले सगळे जे मंडळी आहेत, आवटी सर आहेत, प्रकाश पाटकर सर आहेत, त्यांनी खरंच त्यांच्या विचाराप्रमाणे चाललेले आहेत.
आणि हे शहाणपण आपल्याला कुठे मिळतं? आपल्या शाळेमध्ये मिळतं. आपण शाळेमध्ये जे ज्ञान घेतो तिकडून आपल्याला शहाणपण मिळत असतं आणि म्हणून आपण शाळेमध्ये शिक्षण घ्यायला पाहिजे. आता तुम्ही सगळेजण शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी येता की नाही? इकडे बघा, मुलांनी उत्तर द्या. शाळेत शिक्षण घेण्यासाठी येता? मग तुम्ही सांगा मला, शिक्षण म्हणजे काय? हा, शिक्षण म्हणजे, तू बरोबर बोलला, सांग शिक्षण म्हणजे काय? शिक्षण म्हणजे नॉलेज, तो बरोबर बोलला. चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. माझी प्रत्येक कृती राष्ट्रहिताची, विश्वशांतीची. माझी प्रत्येक कृती राष्ट्रहिताची, विश्वशांतीची. माझी प्रत्येक कृती राष्ट्रहिताची, विश्वशांतीची. हा कृतज्ञतेचा सद्गुण तुमच्या सर्वांच्या अंगी येऊ देत. आणि मगाशी म्हटलेली मी विश्व प्रार्थना ती तुम्ही सर्वांनी म्हणून तुमचं जीवन खूप सुंदर घडू देत. तुम्ही सगळेजण तुमच्या जीवनाचे उत्तम शिल्पकार व्हा, तुम्ही सगळेजण टॉपला जा, सगळेजण यशस्वी व्हा आणि त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. धन्यवाद.
निष्काम कर्मयोगी संत गाडगेबाबा, ज्या महात्म्याने या संस्थेची स्थापना केली 1960मध्ये, असे परमपूज्य सद्गुरू हरिभक्तपरायण विश्वनाथ वाघ बाबा, ज्यांनी 1960मध्ये ही संस्था या ठिकाणी ह्या चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी सुरू केली. आजवर हजारो विद्यार्थी या शाळेतून शिकून मोठी झालेले आहेत. बरेचसे विद्यार्थी शिक्षक झालेले आहेत, काही रिटायर्ड देखील झालेले आहेत, काही डॉक्टर आहेत, काही इंजिनियर आहेत, काही मिलिटरीमध्ये आहेत, काही पोलीस दलामध्ये देखील काम करतात. परंतु आज अशी परिस्थिती आहे की आज ही मुलं लहान लहान आहेत, परंतु काही वर्षानंतर ती ओळखून देखील येत नाहीत. आणि त्यांच्यावरती अलोट प्रेम असं गेल्या 25 वर्षापासून पाटकर साहेब या ठिकाणी नेहमीची येतो पावसाळा या ऋतूच्या म्हणीप्रमाणे एक वेळ पाऊस येणार नाही पण पाटकर साहेब येणार नाही असं कधीच होत नाही. कारण मागच्याच आठवड्यात पाटकर साहेब येऊन गेले, भयंकर पाऊस. तर त्यांना मी म्हटलं, पाटकर साहेब कार्यक्रम कसा होईल? ते म्हणे तुम्ही काळजी करू नका, गाडगे बाबा कार्यक्रम करून घेतील, मला तिथे बसू देत नाहीत ते. आणि रात्री 11 वाजता मी फोन केला, त्यांनी विचारलं तिकडची परिस्थिती काय. काल देखील धोधो पाऊस होता. एवढ्या पावसामध्ये देखील त्यांनी संपूर्ण सामान जे काही मुलांना द्यायचं होतं ते संपूर्ण घेऊन गाडीमध्ये भरलं आणि म्हणे सर माझे कपडे ओले झालेत पण मी उद्या नक्की येतो. म्हटलं तुम्ही येणार मला माहिती, एक वेळ पाऊस नाही येणार पण पाटकर साहेब येणार नाहीत असं कधीच होणार नाही. आणि परत ते एकटे येत नाहीत, सर्व लोअर परळीची मंडळी या ठिकाणी सर्व देणगीदार उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ते स्वतः गावोगावी फिरून हे सर्व देणगी गोळा करतात आणि ह्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. आमची शाळा नव्हे तर मुंबईमधल्या प्रत्येक बहुतेक शाळांमध्ये त्यांचं काम चालते. दरवर्षी ते नेहमी येतात. खरं म्हणजे माझ्यावरती त्यांचे अतिशय नितांत असे उपकार आहेत. आज खरं म्हणजे आनंदाचा क्षण आहे की हा गेल्याच 16 मे मध्ये या हॉलचं उद्घाटन झालेलं आहे. एका दानशूर व्यक्तीने या ठिकाणी आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ आज 16 मे रोजी हा जवळजवळ 50 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी हॉल बांधून दिलेला आहे. आणि त्या हॉलचं उद्घाटन 16 तारखेला झालं. बालयोगी सदानंद बाबा यांच्यावर त्यांची श्रद्धा आहे. ते सदानंद बाबा या ठिकाणी फक्त 15 मिनिटासाठी आले होते आणि त्यांनी येऊन या हॉलचं उद्घाटन केलं. खरोखर ही सर्व मंडळी गाडगेबाबांचं आणि सदानंद बाबांचं, नित्यानंद स्वामींचं या संस्थेवरती अलोट असं प्रेम आहे.
वाघबाबांनी ही संस्था या ठिकाणी निर्माण केली. तीर्थक्षेत्री या काळामध्ये 60-65 वर्ष होत आली, परंतु त्या काळामध्ये त्यांना जो त्रास झाला असेल त्याची कल्पना देखील आपण करू शकत नाही. कालपासून धोधो पाऊस कोसळतोय, मला काळजी पडली की कार्यक्रम होणार की नाही, परंतु त्याची तुझी चिंता सर्वत्र त्याची आहे. त्याप्रमाणे गाडगेबाबांनी कार्यक्रम करून घेतला आणि गाडगेबाबांवरती अढळ श्रद्धा असणारे पाटकर साहेब त्यांच्या श्रद्धेचं हे फलित आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांना या प्रसंगी एवढंच सांगू की आपण सर्वांनी तुम्हाला जे काही मिळतंय त्याचा फायदा घ्यायचा आहे आणि भविष्यामध्ये देणाऱ्याचे हात हजारो आपण घेत राहायचंय, देत राहायचंय. आज आपण घेतो आहोत, आज भविष्यामध्ये देण्याची आपली वृत्ती वाढली पाहिजे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. ही सर्व मंडळी माझ्यावरती आणि संस्थेवरती असलेल्या प्रेमापोटी दरवर्षी इथे येतात, त्यांचा देखील मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो आणि त्यांच्या ऋणात राहू इच्छितो, कारण त्यांना परत पुढे यायचंच आहे आणि ते येणार, मी बोलवायची गरजच नाही. ही सर्व मंडळी तुम्हा विद्यार्थ्यांवरती प्रेम ज्यांचं त्यांचं आहे, माझ्यासाठी नाही येत, त्या विद्यार्थ्यांसाठी हे सर्व मंडळी या ठिकाणी येतात. गाडगेबाबांनी जे शिक्षणाचं रोपटं या ठिकाणी रुजवलेलं आहे, त्या गाडगेबाबांच्या प्रेरणेतून ह्या सर्व कार्यक्रम होत आहे. त्या सर्वांचं आणि आपणा सर्व मान्यवरांचं, देणगीदारांचं मी आपला या ठिकाणी संस्थेतर्फे आपला आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय गाडगेबाबा.
आजच्या समारंभाचे अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट दिनाथ वालावलकरजी, या शाळेचे सर्वेसर्वा व्यवस्थापक अनिल आवटीजी, व्यासपीठावर सर्व मान्यवर व्यक्ती, विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा दिवस हा अतिशय भाग्याचा आहे आणि सुंदर आहे, कारण 1980 मध्ये आम्ही आदिवासी पाड्यांमध्ये काम करायला सुरुवात केली. आज या गोष्टीला 34 वर्ष पूर्ण होत आहेत. 34 वर्ष न थांबता, न स्टॉप होता हा कार्यक्रम, हा रथ अहोरात्र चालू ठेवलेला आहे. तसेच माझं सामाजिक कार्य, माझं सामाजिक क्षेत्र लोअर परळ वरळी विभाग, या विभागामध्ये वयाच्या 19व्या वर्षी मी माझं सामाजिक क्षेत्र कार्य चालू केलं. आज या गोष्टीला 40 वर्ष पूर्ण होत आहेत.
40 वर्ष अहोरात्र सेवा करता करता आज या 40 वर्षामध्ये माझ्या हातून जे काय सामाजिक आणि चांगलं काम घडलेलं आहे ते मी माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या कृपेने ते पूर्ण करत आलेलो आहे.
बाबा गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. व जात आहे त्या मूर्तीचा या ठिकाणी सन्मान. सेवेचं व्रत पुढे चालू ठेवावं व या कार्यामध्ये आपणास गाडगे बाबांनी शक्ती प्रदान करो अशी बाबांच्या चरणी प्रार्थना करू. हा वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे असं जाहीर करतो.